साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांच्या बॅटरीज, इन्व्हर्टर, सोलर, इलेक्ट्रॉनिक वस्तू साईराम इलेक्ट्रॉनिक्समध्ये होलसेल दरात उपलब्ध. नगर मनमाड रोड, खरेदी विक्री संघ, राहुरी. गणेश देवतरसे, मोबाईल नंबर 9325422232. गावठी कट्टा स्वतःच्या जवळ बाळगून एका कारला कट मारून हवा करणाऱ्याला कोपरगाव शहर पोलिसांनी कट्ट्यासह ताब्यात घेतलंय. त्याच्यावरती शहर पोलीस ठाण्यामध्ये आर्म ॲक्टनुसार गुन्हा दाखल करण्यात आलाय. ही घटना रविवारी संध्याकाळी नगर मनमाड रोड या ठिकाणी संत जनार्दन स्वामी आश्रमाच्या जवळ घडली आहे. सदर आरोपी कारला कट मारून चालकाशी हुज्जत घालत असताना शहर पोलिसांनी त्याला ताब्यात घेऊन झडती घेतली असता त्याच्याकडे गावठी बनावटीचा कट्टा मिळून आलाय. या घटनेनं कोपरगावमध्ये एकच खळबळ उडाली आहे. 16 जून रोजी संध्याकाळी 7:15च्या दरम्यान चंद्रकांत जोरवेकर हे आपल्या परिवारासह पुणतांबा फाट्यावरनं कोपरगावच्या दिशेनं जाताना दुचाकीवरती आलेल्या दोघांनी जोरवेकर यांना कट मारला आणि त्यांच्याशी हुज्जत घालत असताना शहर पोलीस त्या ठिकाणी पोहोचले आणि आरोपी मयूर नवनाथ अवताडे याला ताब्यात घेतलंय आणि त्याच्याकडे गावठी कट्टा मिळून आलाय. तर त्याचा साथीदार शुभम सोनोने हा मात्र अंधाराचा फायदा घेऊन पसार झालाय. सदरच्या घटनेवरून आरोपी मयूर याला ताब्यात घेण्यात आलंय. दुसऱ्या आरोपीचा पोलीस शोध घेत आहेत. याबाबत कोपरगाव शहर पोलीस ठाण्यामध्ये पोलीस कॉन्स्टेबल महेश राजेंद्र तावरे यांच्या फिर्यादीवरून आरोपी विरुद्ध विविध कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आलाय. सदरच्या घटनेचा पुढील तपास वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली कोपरगाव शहर पोलीस करतायत. स्वप्नील कोपरे, सी 24 तास, कोपरगाव. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल.